युक्रेन हादरलं, एकाचवेळी शंभर ठिकाणी हल्ला. रशियाने युक्रेनवर आतापर्यंतचा सर्वात भीषण हल्ला केला आहे. युक्रेनच्या शंभर ठिकाणांवर एकाच वेळी हल्ला केलाय. रशियाने अखेर टी यू नाईन्टी फाईव्ह विमानाचा वापर केला. हे रशियाचं अत्यंत घातक बॉम्ब वर्षक विमान आहे. टी यू नाईन्टी फाईव्ह मधून रशियाने क्रूज मिसाईल्स डागली. मागच्या तीन वर्षात रशियाने युक्रेनवर केलेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा हल्ला आहे. रशियाच्या हल्ल्याला पलटवार म्हणून पाहिलं जात आहे. मंगळवारी रात्री युक्रेनने रशियावर हल्ला केला होता. रशियाच्या हल्ल्यात कीवमधील जास्त इमारती उद्ध्वस्त झाल्या आहेत. अनेक इमारतींमध्ये हल्ल्यानंतर आग लागली. किती जीवितहानी झाली आहे त्याबद्दल युक्रेनने खुलासा केलेला नाही. रशियाने इस्कंदर मिसाईलने हल्ला केला. या हल्ल्यात युक्रेनचं मोठं नुकसान झाले. रशियाने पहिला हल्ला सकाळी साडेसहा वाजता केला. या हल्ल्यानंतर संपूर्ण कीवमध्ये इमर्जन्सी घोषित करण्यात आली आहे. सतत सायरन वाजतायत. जीव वाचवण्यासाठी लोकांनी बंकरचा आसरा घेतला आहे. रशियाच्या हल्ल्यावर झेलेन्स्कीची प्रतिक्रिया आली आहे. रशियाने चाळीस पेक्षा जास्त बॅलिस्टिक मिसाईल्स डागली, त्यात तीस मिसाईल्स नष्ट केल्याचं ते म्हणाले. शत्रूने युक्रेनच्या जनतेवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, असं युक्रेनचे ऊर्जा मंत्री हलुशेंको यांनी फेसबुकवर लिहिले. त्यांनी नागरिकांना धोका असल्यामुळे आश्रयस्थळांमध्ये राहण्याची विनंती केली. सरकारी ऊर्जा कंपनी युक्रेनने खार्किव, सुमी, पोल्टावा, जापोरिजिया, निप्रोपॅटिस आणि किरोवोहराद क्षेत्रात आपत्कालीन वीज कपातीची सूचना केली आहे. कीवचे मेयर एंड्री सदोवी म्हणाले की या हल्ल्यामध्ये क्रूज मिसाईलचा वापर करण्यात आला. रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धाला तीन वर्ष पूर्ण होत आली आहेत. मात्र अजूनही हे युद्ध थांबलेलं नाही. उलट दिवसेंदिवस अजून भीषण हल्ले सुरू आहेत. युक्रेनला लढण्यासाठी अमेरिका आणि नाटो देशांकडून रसद पुरवली जात आहे. अमेरिकेत पुढच्या काही दिवसात डोनाल्ड ट्रम्प हे राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेणार आहेत. त्यानंतर हे युद्ध थांबण्याची शक्यता आहे, कारण पुतीन आणि ट्रम्प यांचं नातं लक्षात घेता अमेरिकेकडून युक्रेनला मदत मिळण्याची शक्यता धूसर आहे.